सध्या राज्यभरामध्ये आषाढी वारीसाठी भाविकांची पायी वारी पंढरपूरकडे रवाना होत आहे. त्या दरम्यानच पंढरपुरात विठ्ठल आणि रुक्मिणीचं टोकन दर्शन सुरू झाले. मात्र हे टोकन दर्शन सुरू असतानाच काही भाविकांकडून काळा बाजार केला जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. टोकन दर्शन सुरू असताना काही भाविकांच्या टोकनवर दुसरे फोटो लावून मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न झाला. मात्र टोकन दर्शनाच्या ऑनलाईन प्रणालीमुळे बोगस टोकन घेऊन आलेले भाविक सापडले. एकच टोकन दर्शन बुकिंग करून त्यावर 7 लोकांनी फोटो बदलत बोगस टोकन तयार केल्याचं आढळून आलंय. दर्शन व्यवस्थेत टोकनवर गोलमाल करत झटपट दर्शन घेण्याचा प्रयत्न हिंगोली जिल्ह्यातील काही भाविकांनी केला. मात्र या भाविकांचा हा गोलमाल उघडकीस आलाय. याच भाविकांवर आता कायदेशीर कारवाई करण्याच्या हालचाली मंदिर प्रशासनाकडून सुरू झाल्या आहेत.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत भाविकांना सुलभ आणि जलद दर्शनासाठी टोकन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आजपर्यंत आपण पाहतोय की या टोकन सुविधेचा लाभ घेऊन अनेक भाविकांनी दर्शन घेतलं आणि समाधान व्यक्त केलेलं आहे. टोकन बुक केल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये त्या भाविकांना दर्शन मिळालेलं आहे. आज रोजी सकाळी जो 9 वाजताचा स्लॉट होता त्यावेळेस वसमत, जिल्हा हिंगोली येथील 7 भाविक ते टोकन पास घेऊन आले होते. व्हेरिफिकेशन सेंटरला त्याचं व्हेरिफिकेशन केलं असता ते पास बोगस असल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळं त्या 7ही व्यक्तींचं त्या ठिकाणी स्टेटमेंट घेऊन आता पोलीस स्टेशनला त्याच्यावरती कारवाईसाठी पाठवलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना आवाहन करण्यात येत आहे की मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. त्याचप्रमाणे हे जे टोकन दर्शनाचे जे पास आहेत ते पूर्णपणे निशुल्क आहेत, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे पुन्हा एकदा भाविकांना आवाहन करतोय की भाविकांनी अधिकृत मंदिराच्या वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं, जेणेकरून आपली कुठलीही फसवणूक होणार नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.